गुड मॉर्निंग सगळ्यांना. आता आपण शब्दांच्या जाती बघणार आहोत. आता आपण एकदम सोप्या पद्धतीने माहिती मिळवूया. पहिला आहे नाम. नाम कशाला म्हणतात? वाक्यात येणाऱ्या शब्दापैकी जे शब्द प्रत्यक्षात असलेल्या वस्तू किंवा काल्पनिक वस्तूंचा किंवा त्यांच्या गुणांचे नावे असतात त्यांना नाम असे म्हणतात. उदाहरणार्थ फूल, हरी, गोड. म्हणजे काय? नाम म्हणजे एखाद्या वस्तूला आपण ओळखण्यासाठी नाव देतो. फुल आहे, हे फुल आहे म्हणजे एक प्रकारे एक जात ओळखली जाते नामामध्ये. फुल जात काय? फुल आहे, बरोबर आहे काय? त्याच्यानंतर हरी, डोंगर, म्हणजे या प्रकारे नाम काय असतं? प्रत्यक्षात असलेल्या किंवा काल्पनिक वस्तूंच्या आधारे, गुणांच्या आधारे नाव दिले जातात, त्यांना काय म्हटलं जातं? नाम असं म्हटलं जातं. त्याच्यानंतर सर्वनाम. काय म्हटलेले? सर्वनाम. आता सर्वनाम काय आहे? जे शब्दही कोणत्याही प्रकारच्या नामाच्या ऐवजी येतात. आता आपण बघितलं नामाच्या ऐवजी येतात. नामाच्या ऐवजी येतात म्हणजे काय? आता उदाहरणार्थ आपण ते फुल, मी आता एखाद्या आपण फुलाबद्दल माहिती लिहित असलो आणि परत परत फुल फुल हा शब्द वापरू का? तर आपण काय म्हणू? ते, ते, तू, जो, कोणी, या प्रकारे म्हणजे नामाच्या ऐवजी येतात त्यांना सर्वनामे असतात, नामे असं म्हणतात. म्हणजे काय? आपण लिखाण काम करत असतो, बरोबर आहे का नाही? लिखाण काम करत असतो तर लिखाण काम करत असताना एखादं नाम असेल ते वारंवार नाव लिहित असतो का? हा, म्हणजे एखाद्या माणसाचं नाव आहे, आपण त्या माणसाने, तू, मी या प्रकारे उल्लेख केला जातो. म्हणजे नामाच्या ऐवजी हा जे शब्द येतात त्यांना काय म्हटलं जातं? सर्वनाम असं म्हटलं जातं. नामाच्या ऐवजी, नामाच्या ऐवजी. त्याच्यात त्याच्यानंतर म्हटले विशेषण. काय म्हटले? विशेषण. आता विशेषण या शब्दामध्ये काय थोड अर्थ धरले? विशेषण म्हणजे त्या शब्दाबद्दल किंवा त्या गोष्टीबद्दल विशेष माहिती सांगणारा शब्द म्हणजे त्याला विशेषण असं म्हटलं जातं. जे शब्द नामाबद्दल अधिक माहिती सांगतात, बघा नामाबद्दल अधिक माहिती सांगतात. आता उदाहरणार्थ फुल, फुल काय झालं? नाम झालंय फुल. पण आता आपल्याला कशाचं फुल आहे हे माहित आहे का? पण हे केव्हा कळेल? विशेष नामामध्ये, बरोबर आहे का नाही? जे शब्द नामाबद्दल अधिक माहिती सांगतात व त्यांचे क्षेत्र मर्यादित करतात. त्यांचे क्षेत्र मर्यादित करतात म्हणजे काय? आता उदाहरणार्थ तुम्ही म्हणले झेंडूचं फुल, फुल कशाचं आहे? झेंडूचं. क्षेत्र मर्यादित झालं ना, झेंडूच आठवेल ना. आता तुम्हाला गुलाब आठवेल का? गुलाबाकडे लक्ष जाईल का? म्हणजे काय? विशेष नाम म्हणजे काय? त्या नामाबद्दल विशिष्ट माहिती सांगतात आणि क्षेत्र मर्यादित करतात, त्यांना विशेषणे असे म्हटलं जातं. उदाहरण कडू. आता तुम्हाला विचारलं का रे काकडी कशी आहे? कडू आहे. मग आता तुम्ही म्हणणार का गोड असेल? क्षेत्र मर्यादित झालं ना, गोड, दहा, त्याचा, हा म्हणजे कोणा, आता उदाहरणार्थ हा पेन कोणाचा आहे? त्याचा आहे. कोणाचा आहे? त्याचा आहे. दहा, हे किती पैसे? दहा. म्हणजे काय, त्या नावाबद्दल काय केलं जातं? विशेष माहिती सांगितली जातं आणि ते क्षेत्र मर्यादित केलं जातं. यांना काय म्हटलं जातं? विशेषण असं म्हटलं जातं. त्याच्यानंतर क्रियापद. आता क्रियापद काय असतात? क्रियापद म्हणजे ही क्रिया घडली कशी, बरोबर आहे का नाही, कशी घडते? जे शब्द क्रिया दाखवून वाक्यात अर्थ पूर्ण करतात. बघा म्हणजे काय, कुठल्याही शब्दा म्हणजे कुठल्याही वाक्याला म्हणजे क्रिया असेल, क्रिया जर नसली तर ते कार्य पूर्ण होईल का? अजिबात होणार नाही. उदाहरणार्थ मी बसतो, मी आता आपण जर म्हटलं मी, पुढे काय बसतो हा शब्द, हा मी उद्या जाईल, जाईल जाईल जर शब्द वापरला नाही तर मी उद्या काय होईल? मुद्दा कळाला. क्रियापद म्हणजे काय, का ज्या शब्दाने ती क्रिया पूर्ण होते याला काय म्हटलं जातं? क्रियापद म्हटलं जातं. त्या शब्दाने पूर्ण. हा मी उद्या शाळेत, हा मी उद्या शाळेत, आणि आपण जर जाईल शब्द वापरला नाही तर क्रिया पूर्ण होईल का? मग अशाच प्रकारे जे शब्द त्या वाक्याची काय करतात? क्रिया पूर्ण करतात, क्रिया पूर्ण करतात त्यांना क्रियापद असं म्हटलं जातं. एकदम सोप्या पद्धतीने. त्याच्यानंतर क्रियाविशेषण. आता क्रियापद आपण बघितलं, क्रियाविशेषण म्हणजे काय? क्रियाविशेषण म्हणजे ही क्रिया केव्हा घडली, केव्हा घडली, तू शाळेत केव्हा गेला, आज उद्या काल केव्हा गेला हे तर सांगावं लागेल ना. हा जे शब्द क्रियाबद्दल अधिक माहिती सांगतात. आता क्रिया केव्हा घडली, आपण क्रिया कशी घडली हे बघितलं, जातो खातो, बरोबर आहे की नाही? पण ही क्रिया, क्रियाबद्दल आपल्याला आज अधिक माहिती ना. मग आता तुम्हाला जर विचारलं तू शाळेत गेला बा, पण केव्हा गेला, हा म्हणजे त्या क्रियापदाबद्दल अधिक माहिती सांगतात त्यांना क्रियाविशेषण असे म्हणतात. उदाहरण आज, काल, तिथे, मागे, बरोबर आहे का नाही? म्हणजे ही क्रिया केव्हा घडली त्याला काय म्हटलं जातं? क्रियाविशेषण असं म्हटलं जातं. त्याच्यानंतर शब्दयोगी अव्यय. शब्दयोगी, आता शब्दयोगी अव्यय म्हणजे काय याच्यावर तुम्हाला एक प्रश्न बघायला मिळतो. जे शब्द नामाच्या किंवा सर्व जे शब्द नामाच्या किंवा सर्वनामाला जोडून येतात. बघा काय म्हटलेलं आहे, जे शब्द नामाला नामाला किंवा सर्वनामाला नामाला किंवा सर्वनामाला जोडून येतात व वाक्यातील शब्दांचा संबंध दाखवतात. काय म्हटलंय, जे नामाला किंवा सर्वनामाला जोडून येतात आणि वाक्यातील शब्दांचा संबंध दाखवतात त्यांना शब्दयोगी अव्यय असे म्हण असे म्हटले जाते किंवा म्हणतात. हा उदाहरण, झाडाखाली.
झा-, मी झाडाखाली बसलो, मग तुम्हाला काय केलं जातं, खाली या शब्दाची जात कोणती, तर काय आहे ते शब्दयोगी आहे, बरोबर आहे का नाही. हा, तिच्या करता, तिच्या करता, झाडा, झाडावरती पक्षी बसले, काय तुम्हाला दिलं जाईल, झाडावरती पक्षी बसले, काय दिले, झाडावरती पक्षी बसले. मग वरती या शब्दाची जात कोणती, तर शब्दयोगी, बरोबर आहे का नाही. त्यासाठी, साठी या शब्दाची जात काय, असं अंडरलाईन करून दिली जाते ना, आधारलेखित शब्दाची जात सांगा. तर मग तुम्हाला एवढं कळालं असेल, नामाच्या किंवा सर्वनामाला जोडून जे येणारे शब्द असतात त्यांना शब्दयोगी अव्यय असं म्हटलं जातं. एकदम सोप्या पद्धतीने समजून घेतलं. त्याच्यानंतर उभयान्वयी. आता उभयान्वयी म्हणजे लक्षात एवढं ठेवायचं का ज्या वेळा दोन शब्द किंवा दोन वाक्य जोडणारे जो शब्द असतो त्याला उभयान्वयी अव्यय असं म्हटलं जातं. दोन शब्द किंवा दोन वाक्य जोडणाऱ्या शब्दाला काय म्हटलं जातं, उभयान्वयी. बघा, जे शब्द दोन किंवा वाक्य यांना जोडण्याचे काम करतात त्यांना उभयान्वयी अव्यय असं म्हटलं जातं किंवा म्हणतात. आता उदाहरणार्थ व आहे, उदाहरणार्थ व आणि परंतु म्हणून. आता मग मी तुम्हाला याच्यावरून वाक्य सांगतो. मी बाजारात गेले, मी बटाटे व कांदे आणले. काय काय सांगितलं, मी बाजारात गेले, मी बटाटे व कांदे आणले. व या वाक्याने काय झालं, जोडलं. मी अभ्यास केला, मी अभ्यास केला म्हणून मी पास झालो. काय झालं, मी अभ्यास केला म्हणून मी पास झालो. मग ही म्हणूनची जात कोणती आहे, उभयान ह कोणती आहे, कळालं तुम्हाला. त्याच्यानंतर मी शाळेच्या वरांड्यावर पाऊस मी शाळेच्या वरांड्यावर पाय ठेवला आणि पावसाला सुरुवात झाली. बघा म्हणजे काय, तुम्ही शाळेच्या वरांड्यावर पाय ठेवला हे वाक्य वेगळं आहे आणि पावसाला सुरुवात झाली हे वाक्य वेगळं आहे. पण आणि ह्या शब्दाने काय केलं, तुम्ही जोडलं. म्हणजे मुद्दा कळाला का तुम्हाला? एवढं कळालं असेल, ज्या वेळा दोन वाक्य किंवा दोन शब्द जोडले जातात त्यांना उभयान्वयी अव्यय असं म्हटलं जातं. कळालं आता? शब्दयोगी आणि उभयान्वयी याच्यामध्ये गोंधळ घालायचा नाही. कळालं? उभयान्वयी म्हणजे काय, दोन वाक्य किंवा दोन शब्द जोडणाऱ्या शब्दांना म्हणतात. आता केवल प्रयोग. केवल प्रयोग म्हणजे काय? आता आपल्या माणसाच्या मनात असेल खूप भावना दडलेल्या असतात, खूप भावना दडलेल्या असतात. मग आता भावना व्यक्त करण्यासाठी पण आपल्याला काहीतरी पाहिजे ना, म्हणजे मग तुम्ही एवढं लक्षात ठेवायचं, केवल प्रयोगीमध्ये काय असतं का आपल्या मनातील ज्या भावना असतात त्या भावना व्यक्त करण्यासाठी जे शब्द वापरले जातात त्यांना केवल प्रयोगी असं म्हटलं जातं. मग आता ते केवल प्रयोगाचे ते प्रकार असतील ते पुढे बघा, फक्त तुम्हाला शब्दांच्या जाती हे समजल्या पाहिजे.
जे शब्द आपल्या मनातील वृत्ती, भावना व्यक्त करतात त्यांना केवल प्रयोगी अव्यय असे म्हटलं जातं. उदाहरणार्थ शाबास. काय झाली ही भावना आहे, तुम्ही शाबास, तू खूप चांगल्या प्रकारे काम केलं, मग तुम्हाला शाबास या शब्दाची जात विचारली जाईल. शाबास काय आहे? केवल प्रयोगी. हा, अरे रे रे वाईट झालं बरं का, म्हणजे काय ही दुःखद भावना आहे, बरोबर का? असं म्हणजे या प्रकारे. अब मी मोठा साप पाहिला, म्हणजे याच्यामध्ये तुम्हाला आश्चर्यचकित होणे, म्हणजे या भावना तुम्हाला व्यक्त करू शकतात ना. म्हणजे ज्या ठिकाणी भावना व्यक्त करायचे त्याला केवल प्रयोगी असं म्हटलं जातं. आणि ज्या ठिकाणी शब्द जोडायचे काय म्हटलं जातं, जेव्हा शब्द नाम किंवा सर्वनामाला जोडून येतात त्याला काय म्हणतात, हे मी तुम्हाला चांगल्या प्रकारे समजवलंय. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि काही आपल्या कमेंट असतील त्या कमेंट बॉक्समध्ये द्या.